दिल्ली बॉर्डरवर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या मागण्या मान्य कराव्या व आंदोलनातील शेतकऱ्यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, तसंच भारतरत्न स्वामिनाथन आयोगाची अंमलबजावणी करावी, शेतकऱ्यांना अठ्ठावन्न वर्षानंतर पेन्शन सुरू करावी, यासह अन्य मागण्यांसाठी समाजवादी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
एक है.
शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा
धिक्कार असो.
यावेळी बोलताना समाजवादी पार्टीचे राज्य महासचिव शिवाजीराव परुळेकर म्हणाले,
भारतीय जनता पार्टीनं आपल्या जाहीरनाम्यात स्वामीनाथन आयोगाची आम्ही अंमलबजावणी करणार असं जाहीर केलं होतं आणि त्या ह्याच्यावरच भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली, शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन. पण त्यानंतर स्वामीनाथन आयोग हा निवडणुकीचा जुमला होता असं प्रतिज्ञापत्रही या शहाने कोर्टामध्ये घातलं. इतकं हे खोटारडं सरकार. इतकंच नाही, या स्वामीनाथनच्या आयोगाची अंमलबजावणी केली नाही ही त्यांना आपली चूक लक्षात आली आणि शेतकऱ्यांना भुलवायचं म्हणून स्वामीनाथांना मरणोत्तर भारतरत्न दिला आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला बोळे फुसले. आमची मागणी आहे, भारतरत्नपेक्षा सुद्धा स्वामीनाथांनी ज्या कामासाठी या देशात काम केलं त्या भारतरत्नाच्या पेक्षा सुद्धा महत्वाचं आहे शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळणं, उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा मिळणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करा ही आमची मागणी आहे. खरं म्हणजे दिल्लीच्या बॉर्डरवर पंजाब हरियाणातले शेतकरी या मागणीसाठीच आंदोलनाला आलेत. हे आंदोलन मोडून काढायचे म्हणून या केंद्र सरकारनं वाटेमध्ये खिळे वगैरे ठोकले, सिमेंटचे अडथळे निर्माण केले आणि एवढ्यावर ते शेतकरी थांबत नाहीत म्हटल्यानंतर त्यांच्या जेसीबीला आणि ह्याच्यावर सुद्धा गोळीबार केला, अश्रुधूर केला. त्यामध्ये दोन शेतकरी शहीद झाले आणि या शेतकऱ्यांच्या थड्यावर जर हे केंद्र सरकार आपलं सत्ता चालवणार असेल तर हे आम्ही चालू देणार नाही. ही केंद्राची सत्ता सुद्धा आम्ही उलटून टाकू हा इशारा देण्यासाठी समाजवादी पार्टीमार्फत आज आम्ही धरणं आंदोलन करत आहोत आणि या केंद्र शासनाचा निषेध करत आहोत.
यावेळी रवी जाधव, बाबूराव कदम, संभाजी जगदाळे, कमलाकर लोटे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनके, कोल्हापूर.